नमस्कार मंडळी. गुरुग्रहाची राशी बदल बुधवार 1 मे 2024 रोजी 12:56 मेष राशीतून वृषभ राशीमध्ये होणार आहे. त्याचा पुण्यकाळ असणार आहे बुधवारी सकाळी 11:05 दुपारी 2:47. आता हा पुण्यकाळ का, तर या काळामध्ये ज्यांची चंद्र राशी कुंभ, तूळ, मिथुन आहे त्यांना गुरुग्रह राशीला अनुक्रमे चौथा, आठवा आणि 12वा येतोय, जे काही बाबतीमध्ये अशुभ आणि त्रासदायक समजलं जातं. आणि म्हणूनच अशा जातकांनी गुरुग्रहाच्या पीडा परिहारार्थ गुरुग्रहाचा जप, दान, पूजा अवश्य केली जाते आणि ती करावी. तसेच मिथुन, तूळ आणि कुंभ या राशीला गुरुग्रह लोहपादाने येत असल्यामुळे त्याचं फळ ज्योतिषशास्त्रामध्ये कष्ट असं सांगितलेलं आहे. त्यामुळे अवश्य या पुण्यकाळामध्ये पूजन, दान, धर्म आणि मंत्रपाठ आपण करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या बदलाला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण गुरुग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो तेव्हा त्या राशीतून भ्रमण करण्याचा कालखंड 13 महिन्याचा असतो. म्हणजे जवळजवळ वर्षभर गुरु एका राशीतून आपल्याला भ्रमण करत फळ देत असतो. त्यामुळे वर्षभरासाठी गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचं फळ हे जातकाला मिळत असतं आणि म्हणूनच ते अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये 1 मे 2024 पासून 14 मे 25 पर्यंत राहणार आहे, 13 महिने. गुरुग्रहाचा प्रभाव हा ज्योतिषशास्त्रामध्ये जो अभ्यासला जातो त्यामध्ये ज्ञान, यश, काही शुभ फळं, विवाह, संतती, भाग्य ज्याला आपण लक म्हणतो, समृद्धी, तर विद्याभ्यास, सुख, समाधान, शांती, सौभाग्य, मनासारखी चांगली नोकरी, मनासारखं चांगलं कार्य, व्यवसायातलं आणि नोकरीतलं यश, अशा सर्व बाबींसाठी या गुरुग्रहाचा अभ्यास ज्योतिषशास्त्रामध्ये आवर्जून केला जातो. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारे यश हे गुरुग्रहाच्या प्रभावाखालीच असल्यामुळे ते अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार जातकाच्या कुंडलीमध्ये 9 ग्रहामध्ये गुरुग्रहाचं योगदान अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजेच यश मिळण्याची अगदी प्रत्येक गोष्टींपासून आणि गोष्टींमधून खात्री समजली जाते. आणि म्हणूनच महत्त्वाची व्यवहारातील शुभ आणि मंगल कार्य करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे नेहमीच अभ्यासलं जातं. गुरुग्रहाचं गोचर भ्रमण राशीला जेव्हा चौथा, आठवं किंवा 12वं असतं तेव्हा ते शुभ कार्यासाठी तो कालखंड, तो वर्ष अशुभ समजलं जातं आणि या काळात कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही. आणि त्यातूनही शुभ कार्य करायचं झालं त्या काळात तर गुरुग्रह शांती करून मगच ते शुभ कार्य केलं जातं मुहूर्त शास्त्रानुसार. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये आता जो गुरु बदलतोय त्या वर्षभराच्या काळामध्ये 8 एप्रिल 2024 ते 1 जून 2024 म्हणजे जवळजवळ 2 महिने गुरु अस्त राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मंगल आणि शुभ कार्याचे मुहूर्त या 2 महिन्याच्या काळात नसणार आहेत, ज्यामध्ये लग्न म्हणजे विवाह, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती किंवा ग्रहांची शांती केली जाते ती मात्र या काळात केली जाणार नाही, कारण मुहूर्तच नाही आहे. तसेच गुरुग्रह या वर्षात वक्री जो होणार आहे तो अगदी शेवटी म्हणजे 9 ऑक्टोबरपासून 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत, म्हणजे जवळजवळ 4 महिने वक्री होणार आहे. म्हणजे 2 महिने अस्त, 4 महिने वक्री. असा हा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील 13 महिन्यांसाठी राशीचक्रातली दुसरी जी रास आहे ती म्हणजे वृषभ राशी, म्हणजे आता आपण जी राशी अभ्यासतो तिला काय बरं फळ देणार आहे याची संपूर्ण महत्त्वाची माहिती आपल्याला आजच्या भागामध्ये करून घ्यायची आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना अशा विषयातली नवनवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आपल्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह कसा आहे आणि सध्या आपल्या कुंडलीनुसार आपल्याला कोणत्या ग्रहाची दशा सुरू आहे हे सुद्धा कृपया तपासून घ्या, कारण आपल्याला सध्या कोणती दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे त्यानुसार या गुरुग्रहाचा जो राशी बदल होणार आहे त्याची जी फळं मिळणार आहेत ती त्यानुसार मिळताना दिसतील, हे विसरून चालणार नाही. आणि हो म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून आधी आपण माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. आणि हे जे सल्ला मार्गदर्शन दिलं जातं वास्तू किंवा ज्योतिष विषयामधलं, हे ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून दिलं जातं, त्यामुळे अगदी देश परदेशातून आपण हा सल्ला सहज घेऊ शकता. अर्थात त्यासाठी पुन्हा आठवण करतो, व्हॉट्सअप करून माहिती घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. नंबर आहे 9892156163. चला तर माहिती करून घेऊया गुरुग्रहाचा राशी बदल ह्या दुसऱ्या राशीचक्रातल्या वृषभ राशीला, आपल्या राशीला काय फळ देतो. गुरुग्रह जेव्हा एखाद्या राशीमध्ये येतो तेव्हा त्या ज्या घरामध्ये येतो, त्या राशीमध्ये येतो तेव्हा त्या स्थानामध्ये समस्या निर्माण करत असतो, त्या स्थानासंबंधी काही अडचणी निर्माण करताना दिसतो किंवा त्या स्थानाचं जे शुभ फळ आहे ते काहीसं कमी करतो. परंतु गुरुग्रहाची जी दृष्टी आहे ती मात्र अमृतासमान असते आणि म्हणूनच बदलणाऱ्या गुरुग्रहाची दृष्टी आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. गुरुग्रह 3 दृष्टीने समोरच्या घरावर पाहत असतो. गुरुग्रहाला 5वी, 7वी आणि 9वी शुभदृष्टी लाभलेली आहे, त्यामुळे ह्या तीनही घरांचे शुभ परिणाम मिळतात आणि ज्या घरामध्ये गुरुग्रह असणार आहे त्या घराबद्दल थोडंसं अशुभत्व निर्माण करतं. आणि म्हणूनच आपल्याला ह्या सगळ्या 4 गोष्टींचा अभ्यास आत्ताच्या ह्या भागात करायचा आहे. त्यामुळे आपली महादशा, अंतर्दशा अनुकूल मात्र आहे का ते तपासून घ्या, ते तितकंच महत्त्वाचं आहे. आता वृषभ राशीसाठी बदलणारा गुरुग्रह हा वृषभ राशीमध्येच येतोय, म्हणजेच पहिल्या घरामध्ये कुंडलीच्या त्याचा प्रवेश होतो आहे. म्हणजेच वृषभ राशीचं गोचर भ्रमण हे लग्न राशी किंवा लग्नात म्हणजे प्रथम स्थानामध्ये येतोय, ज्याची शुभदृष्टी कुंडलीच्या 5व्या, 7व्या आणि 9व्या घरावर पडणार आहे.
पंचम स्थानावरील ही शुभदृष्टी संतती, सरकारी नोकरी, विद्या अभ्यासातील यश आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी अत्यंत शुभ राहणार आहे या संपूर्ण वर्षभरासाठी. त्यामुळे सरकारी नोकरीच्या प्रयत्नांमध्ये आपण मंडळी जर असाल तर आपले प्रयत्न जरा जास्त जोरकसपणे या वर्षामध्ये वाढवा, संधी मिळण्याचा योग अतिशय सुंदर आहे. शिवाय भाग्यस्थानावर सुद्धा शुभदृष्टी पडत असल्यामुळे आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळून यशप्राप्तीचा मार्ग या वर्षामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना प्रशस्त होताना दिसेल. विवाहासाठी हा गुरुग्रहाचा प्रभाव शुभ राहील. ज्या ज्या गोष्टींची कामना आपल्या मनामध्ये ठेवून आपण कार्याच्या संदर्भात जी काही मेहनत घेतलेली आहे ती आपल्याला बिलकुल नाराज करणार नाही, म्हणजे यशाच्या माध्यमातून आपल्याला त्याचा लाभ होताना दिसेल. धर्मकार्यामध्ये आपला सहवास आणि आपली मनोभूमिका अजून जास्त चांगली स्पष्ट होताना दिसेल. धर्मकार्याची आवड या काळात वाढताना दिसेल आणि म्हणूनच जी मंडळी धार्मिक कार्याशी कोणत्या ना कोणत्या प्रकारे जोडलेली आहेत, योग, अध्यात्म, धर्म या विषयामध्ये कार्यरत आहेत, त्यांना त्यांच्या कार्याचा आवाका वाढवायला खूप सुंदर संधी मिळणार आहे. आपण विद्यार्थी असाल तर उच्च शिक्षणाचं आपलं स्वप्न या वर्षात पूर्ण होताना दिसेल. ज्या काही अडचणी आत्तापर्यंत शिक्षणामध्ये येत होत्या त्या बऱ्यापैकी बाजूला जाऊन योग्य तो शिक्षणातला यशाचा मार्ग सापडायला मदत मिळेल. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याच्या विचारात असल्यास अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवा, कारण शुभयोग आहेत परदेशातल्या उच्च शिक्षणासाठी. आपल्या क्रिएटिव्हिटीचा आपल्याला या काळामध्ये खूप सुंदर उपयोग होताना दिसेल, कारण वृषभ राशीमध्ये चंद्र हा उच्चीचं फळ देत असतो. आपला विवाह झाला असेल आणि संततीचा विचार करत असाल तर अवश्य हा विचार या वर्षासाठी आपण मंडळी करू शकता. तसेच आपल्या मुलांच्या लग्न कार्यासारख्या मंगल कार्याचा विचार अंमलामध्ये आणण्यासाठी सुद्धा पालक म्हणून आपल्याला हे वर्ष अतिशय उत्तम लाभणार आहे. आपल्या मुलांना संतती होण्यासाठी हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण शुभ राहील. गुरुग्रहाची दृष्टी ही सातव्या घरावरती सुद्धा पडत आहे, ज्यावरून विवाह आणि व्यवसाय पाहिला जातो. बऱ्याच काळापासून रखडलेले विवाहाचे योग या वर्षामध्ये आपल्या राशीला सफलता प्राप्त करून देताना दिसत आहेत. ज्यांना स्वतःच्या व्यवसायामध्ये पदार्पण करायचं होतं त्यांनी या वर्षामध्ये आपल्या व्यवसायाची सुरुवात अवश्य करू शकता. स्वतंत्र किंवा भागीदारीमध्ये व्यवसाय करण्यासाठी हे वर्ष आपल्याला लाभदायक राहणार आहे. तर ज्यांना आधीपासूनच सुरू असलेल्या भागीदारीच्या व्यवसायातून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी सुद्धा आपला हा स्वतंत्र व्यवसायाचा निर्णय या वर्षभराच्या काळात घ्यायला बिलकुल हरकत नाही. गुरुग्रहाचे शुभ परिणाम आपल्या राशीसाठी या वर्षात जवळजवळ 75% असणार आहे, त्यामुळे अवश्य कामाला लागू शकतात. परंतु मंडळी, या काळात आपल्या राशीच्या मंडळीने एकच गोष्ट अत्यंत सांभाळायची आहे, ती म्हणजे काय? अति आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स. कारण गुरुग्रह राशीच्या प्रथम स्थानामध्ये आलेला आहे, ज्यामुळे स्वतःबद्दलचा अधिकचा आत्मविश्वास वाढायला लागतो आणि वाटायलाही लागतो. गुरुग्रह ज्या ठिकाणी असतो त्या स्थानाचं फळ काही वेळेला अडचणीसारखं निर्माण करतो आणि वाढवतो.
मला सगळं येतं, मला सगळं माहीत आहे, हा अति आत्मविश्वास मात्र आपल्याला सांभाळायचा आहे या संपूर्ण वर्षभरामध्ये, कारण प्रथम स्थानामध्ये होणारं आपल्याच राशीतलं गुरुग्रहाचं गोचर भ्रमण, नाहीतर एवढ्या सगळ्या गुरुग्रहाच्या चांगल्या परिणामांपासून मुकावं मात्र लागेल. त्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः रोज शांतपणे रुद्राक्षाच्या माळेवर एक माळ अवश्य पठण करा आपल्या मानसिक शांततेसाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी. आपल्या पूजा स्थानामध्ये शक्य झालं तर कुबेर आणि लक्ष्मी यंत्राची स्थापना करून त्याचं रोज दर्शन घेणं आपल्यासाठी या काळात विशेष शुभ राहणार आहे. या काळामध्ये आपण परदेशात फिरण्यासाठी, कामानिमित्ताने जाण्याचे योग अत्यंत सुंदर जुळून आलेले आहेत गुरुग्रहाच्या शुभ भ्रमणामुळे. तर काहींना धार्मिक यात्रेचा सुद्धा लाभ घडेल. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची या गुरु बदलाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. मंडळी, हा जो येणारा मे, जून, जुलै म्हणजे आत्ताच एप्रिलपासून एप्रिल, मे, जून, जुलै हा जो महिना या विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तसेच घर बांधणी आणि घराची खरेदी करण्यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये अडचणी ज्या येत आहेत त्या काय येत आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे जे आपल्याला भरभरून यश मिळवून देणार आहे, यामध्ये कुंडलीचा अभ्यास म्हणजेच ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीशास्त्र कशी मदत करतं याबद्दलचा आपण व्हिडिओ आधीच प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक ना खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, नक्की कोणतं कार्यक्षेत्र यशस्वी आहे आपल्या कुंडलीच्या माध्यमातून, तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणजेच वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, याबद्दल सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करा आणि मार्गदर्शन कसं केलं जातं याची संपूर्ण माहिती घ्या आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमची इतर मंडळी ज्याप्रमाणे हा सल्ला घेतात, आपणही सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर पुन्हा सांगतो आमच्या कार्यालयाचा जो एकच आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करा. भारतात कुठे असाल पुस्तक सहज प्राप्त होऊ शकतं, आपल्यापर्यंत ते पाठवण्याची व्यवस्था केली जाते. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता स्मरणशक्ती वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्र ही सिद्ध केली जातात. ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य पहिल्यांदा व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. पुन्हा एकदा आठवण करतो, भारतात कुठेही असाल ह्या सगळ्या वस्तू, यंत्र, रुद्राक्ष, पुस्तक पाठवण्याची व्यवस्था आमच्याकडून केली जाते. तर मंडळी, असा हा वृषभ राशीसाठी असलेला गुरु गोचर भ्रमणाचा परिणाम 13 महिन्यांसाठी आपण जो अभ्यासला त्याच्या पद्धतीने अवश्य आपलं नियोजन करून घ्या. आणि हो, दर महिन्याचं मासिक राशी भविष्य पाहायला विसरू नका, ज्यामध्ये प्रत्येक महिन्यासाठी एक विशिष्ट उपासनासुद्धा दिली जाते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.